सामाजिक कार्यकर्ते, सन्मान्य विचार मंच. तो आज जो वक्फ के बारे में और जो अलाइनमेंट बिल के बारे में जो बात कही जा रही है, तो मराठी जास्त चांगलं बोलतंय. तर आजच्या या All India Muslim Personal Law बोर्डच्या वतीनं जो परिसंवाद ठेवण्यात आलेला आहे आणि सर्वच वक्त्यांनी अशा पद्धतीची चर्चा केली की संविधानाला घाला करण्याचं काम हे सरकार करत आहे आणि त्यांनी या देशामध्ये असे अनेक निर्णय घेतलेत की ते संविधान खतम करण्याचे, संविधानाच्या विरोधामध्ये त्यांनी निर्णय घेतलेले आहेत. मला असं वाटतं, वक्फच्या बाबतीमध्ये त्यांनी हे जे बिल काढलं आणि कायदा पास केला, तर याच्यात मला आश्चर्य वाटत नाही. या गोष्टीमध्ये मला आश्चर्य वाटत नाही, कारण पश्चिमात्य म्हणजे प्राचीन भारतापासून हा देश एक समतावादी विचार आणि एक विषमतावादी विचार या दोन विचार प्रणालीवर या देशाच्या आतापर्यंत राज्यकर्त्यांनी काम करत आलेले आहे. मग चार्वाक असेल, बुद्ध असेल, बृहस्पती असेल किंवा अजून जे काही विचारवंत आहेत, त्यांनी समतावादी विचारावर त्यांनी काम केलेलं आहे. आणि या देशातला सर्वसामान्य माणूस एक धर्मनिरपेक्ष कोणत्याही धर्माचा असेल, पण त्याला माणूस म्हणून वागवलं पाहिजे, त्याला समान अधिकार दिले पाहिजे, अशा पद्धतीचा एक विचार सांगतो. आणि दुसरा विचार हा एक विषमतावादी विचार, मग तो ब्राह्मण्यवादाचा विचार आहे. आणि यांनी ज्यावेळेस इंग्रजांचं राज्य होतं, इंग्रज हे सुधारणावादी होते आणि मग जर आमचा माणूस शिकायला लागला, त्यांनी शैक्षणिक धोरणाचे ते याचे होते आणि त्या शैक्षणिक धोरणवादी इंग्रज असल्यामुळे यांनी इंग्रजांना हकलण्याची भाषा केली. देश स्वतंत्र झाला. नंतर काय झालं? छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य निर्माण झालं. थोडंसं मागं जाऊन सांगत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं आणि त्या राज्यामध्ये पुन्हा एकदा सर्वसामान्य माणूस सुखी राहू लागला.
इंग्रजांचे चले जावचं आंदोलन झालं, भारताला स्वातंत्र्य मिळालं. संविधान ज्यावेळेस स्वातंत्र्याची, व्यक्ती स्वातंत्र्याची चर्चा होऊ लागली, 1947ला स्वातंत्र्य मिळालं, 1950ला संविधान लागू झालं. या चर्चेच्या वेळेस विषमतावादी सरकार की जे ब्राह्मणवादाच्या रासाकडे ते चाललं होतं, त्यांचा विचार संपत चालला होता, त्यावेळेस विषमतावादी RSS नावाची संघटना स्थापन झाली आणि 1925 पासून त्या समतावादी विचाराला विरोध करण्याचं काम त्यांनी सुरू केलं आणि त्यांनी एक अजेंडा निर्माण केला. मग समाजा समाजामध्ये वाद निर्माण करणं, मग अजून जे भावनात्मक विषय घेऊन या देशाचा सत्यानाश करणं, असा त्यांचा एक अजेंडा आहे. तर 1925 पासून त्यांचा अजेंडा आपल्याला माहीत आहे. हे संपूर्ण समाजाच्या विरोधामध्ये ते आहे, व्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधामध्ये आहे, शिक्षणाच्या विरोधामध्ये आहे, हे आपल्याला 1925 पासून माहीत. 1950ला संविधान लागू झालं. ज्या दिवशी संविधान लागू झालं तो त्यांनी काळा दिवस मानला. संविधान त्यांना मान्य नाही हे पण आपल्याला माहित आहे. आणि जर विषमतावादी विचार हा मोठा होत चाललेला आहे, समतावादी विचार आणि धर्मनिरपेक्ष विचार हा कमी होत चाललेला आहे, आणि त्याला सहकार्य कोण करत आहे? त्याला सहकार्य तुम्ही आम्ही करत आहे. त्याच्यामुळं वक्फ बोर्डाचा त्यांनी काल घेतला निर्णय, पण असे अनेक शिखांच्या विरोधी निर्णय घेतलेले आहेत, अजून शेतकऱ्याच्या विरोधी त्यांनी निर्णय घेतलेले आहेत. महागाई कोणत्या प्रकारला गेलेली आहे, त्यांना प्रत्येक समाजामध्ये भांडण लावायचे आहे, या देशाला खतम करायचं आहे. दलित असेल, मुस्लिम असेल किंवा बहुजन असेल, हे लोकांचं सरकार नाही. कारण यांचा जो अजेंडा आहे, हा अजेंडा तुम्ही आम्ही जे चर्चा करायला लागलेलो आहोत, सगळ्या 14, 15, 16, 20, 25 अलाइनमेंटच्या ज्या काही विषय आहेत त्या चर्चेला गेलेला आहे. मला एवढंच एक मोघमपणे माहीत आहे की ते त्यांच्या अजेंडाप्रमाणे चाललेले आहे. आणि जो बहुजन समाज आहे, जो संपूर्ण हे आपल्या डोळ्याला त्यांनी पट्टी मारलेली, मग तुम्ही सेक्युलर विचारासोबत राहायला काय हरकत आहे? पण सेक्युलर विचाराला आपलेच लोक, दलित असेल, मुस्लिम असेल किंवा बहुजन असेल, या विचारासोबत तुम्ही का जाताय? जर एखादी अत्याचारी राज्यकर्त्याची पार्टी असेल, हे जर अत्याचारी लोक अत्याचार करणारं सरकार असेल, त्याला उलटून पाडण्याची जी प्रक्रिया आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये निवडणूक ही प्रक्रिया दिलेली आहे. मग ती निवडणूक प्रक्रियेमध्ये आपण उघड्या डोळ्याने का बघत नाही? अन्याय अत्याचार करणारे कोण आहेत, विषमतावादी विचाराचे कोण आहेत, ज्याला जात नावाच्या फॅक्टरवर ते सर्व काही करतात, तर त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपल्या डोळ्यावर पट्टी का येते? तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे की ह्या लोकांना जर उलथून टाकायचं असेल, हे आंदोलनाला घाबरत नाही. यांनी पंजाबमधल्या शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन ज्यावेळेस चिरडून टाकण्याचा प्रयत्न केला, कित्येक लोक रस्त्यावर मुर्दे पाडले, त्यावेळेस त्या कायद्यामध्ये दुरुस्ती केला, पूर्ण कायदा तर मागे घेतलाच नाही. त्याच पद्धतीने मराठा समाजाचे लाखो लोकांचे आंदोलन निर्माण झाले. या लोकांवर काय परिणाम झाला? काही परिणाम झाला नाही. आंदोलन चिरडून टाकण्याचे यांचा अजेंडा आहे. म्हणून मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकच सांगणार आहे की निवडणूक प्रक्रिया ही जी आहे, या वक्फ बोर्डाचा निर्णय असेल किंवा अजून कोणते बहुजन समाजाच्या विरुद्ध निर्णय असतील, बौद्ध गया हे बुद्ध, उत्तर प्रदेशमधलं बौद्ध गयाचं मंदिर बघा, ते बुद्धाचं मंदिर आहे, ते बुद्धाच्या ताब्यात असायला हवं, तिथं सुद्धा ते ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये आहे आणि तिथं कोणत्याही बुद्ध भंतेजीला किंवा कोणत्याही त्या ट्रस्टमध्ये नाही. तिथला जो कलेक्टर आहे तो कलेक्टर तिथला अध्यक्ष आहे, पण तिथला जो बुद्धिस्ट माणूस आहे अजून तिथं तो कलेक्टर झालेला नाही. ही गंभीर बाब आहे. आणि असे अनेक विषय आहेत की त्यांच्या मंदिरामध्ये आपल्याला स्थान नाही, त्यांच्या ट्रस्टमध्ये आपल्याला स्थान नाही, परंतु ह्या आपल्या मंदिरामध्ये ट्रस्टमध्ये घुसण्याचा तो जो प्रयत्न करतात तर तो त्यांचा एक अजेंडा आहे. माझी या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकच विनंती आहे की आपण लोकशाही आपल्याला वाचवायची असेल, संविधान आपल्याला वाचवायचं असेल तर निवडणूक ही प्रक्रिया अत्यंत मजबूत आहे. सेक्युलर विचारासोबत आपण राहिलं पाहिजे, धर्मनिरपेक्ष विचारासोबत आपण राहिलं पाहिजे. एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी विनंती करतो आणि थांबतो. जय भारत, जय संविधान.